Beed citizen live update.
काल रोजी कोहिनूर जनरल स्टोअर्स, बीड येथे इमिटेशन ज्वेलरीची चोरी झाल्याची माहिती बीड शहर पोलिसांना प्राप्त झाली होती. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चोरीमध्ये सहभागी झालेला रिक्षा चालक दिलशाद खाड, पिता इस्माईल खाड, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार पडेगाव, छत्रपती संभाजीनगर यास चोरीच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. त्याच्याकडून अंदाजे चाळीस हजार रुपये किमतीची इमिटेशन ज्वेलरी तसेच अंदाजे दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीची रिक्षा असा एकूण तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासात असे उघड झाले की मुख्य आरोपी दिलशाद खाड हा या टोळीचा प्रमुख असून तोच छत्रपती संभाजीनगरहून चार बुरकाधारी महिलांना घेऊन बीड शहरात चोरी करण्यासाठी आणत असे. गर्दीच्या वेळेत खरेदीच्या बहाण्याने दुकानात प्रवेश करून चोरी करणे आणि तात्काळ रिक्षाने परत निघून जाणे हीच त्याची निश्चित पद्धत असल्याचे तपासात समोर आले आहे. चोरीमध्ये सहभागी असलेल्या चार बुरखाधारी महिला आणि त्यांच्यासोबत असलेल्या आणखी एका इसमाचा पोलीस शोध घेत असून त्यांना अटक करणे बाकी आहे. पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा पवार आणि पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार बबन जाधव, शहनशाह सय्यद, इलियास शेख, मंगेश शिंदे, रामेश्वर पवार आणि गहिनीनाथ बावनकर यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.